नऊ ऑगस्ट रोजी सगळीकडे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वरमध्ये देखील मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा होताना पाहायला मिळत आहे. आदिवासी समुदायाच्या मानवी अधिकाराचे संरक्षण व्हावे, संस्कृतीचे रक्षण करणे, त्यांचा जल आणि जंगल जमिनीवरील अधिकार अबाधित राहावा, त्यांची विशिष्ट संस्कृती, ओळख, हक्क आणि अधिकारांची ओळख, सामाजिक ऐक्य, अस्तित्व, स्वाभिमान, आत्मसन्मान, अस्मिता कायम राहावी यासाठी व्यापक जनजागृती आणि प्रयत्नांची आवश्यकता लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाकडून हा दिवस दरवर्षी जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त एक तालुका एक कार्यक्रम असा आगळावेगळा उपक्रम या निमित्ताने राबवला गेला. आदिवासी समाजाचे कुलदैवत असणाऱ्या भगवान श्री महादेव यांची आरती करून भगवान महादेवांच्या मंदिरासमोर आदिवासी समाज बांधवांकडून विविध पथनाट्य सादर करण्यात आले. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे आमदार हिरामन दादा खोसकर यांनी त्र्यंबकेश्वर नगरीत येऊन वाल्मिक ऋषींना पुष्पगुच्छ अर्पण करून आदिवासी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांचे आभार मानत सर्व सकल आदिवासी समाजाला शुभेच्छा दिल्या. यामध्ये महिलांचा मोरघा डान्स, आदिवासी काबंड नाच, आदिवासी संभळ नृत्य यांसारखे विविध आदिवासी नृत्य आदिवासी समाज बांधवांकडून सादर करण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे पहिल्यांदाच एक तालुका एक कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. सकल आदिवासी समाज त्र्यंबकेश्वर तालुका यांच्या वतीने त्र्यंबक राजास परंपरेनुसार चालत आलेली मानाची आदिवासी पगडी भेट देण्यात आली. तसेच आदिवासी समाजाची कलाकृती पथकांद्वारे संपूर्ण गावात सादर करण्यात आली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर, नाशिक.